नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मराठी निबंध अभ्यासणार आहोत आणि निबंधाचा विषय आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. 5 सप्टेंबर या दिवशी आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे शिक्षक दिन म्हणून जयंती साजरी करतो. त्या विषयावर हा निबंध आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे इतर विषयांचे निबंध आपल्याला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली मराठी निबंधाची प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Marathi Nibandh Dr. Sarvepalli Radhakrishnan किंवा शिक्षक दिन हाही निबंधाला नाव आपलं योग्य ठरू शकतं. भारताचे प्रथम उपराष्ट्रपती आणि द्वितीय राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक महान पुरुष, तत्वज्ञ, विचारवंत, लेखक आणि एक आदर्श शिक्षक होते. त्यांचा जन्म 5 सप्टेंबर 1888मध्ये तामिळनाडू राज्यातील तिरुतन्नी या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव सीताम्मा तर वडिलांचे नाव सर्वपल्ली वीरास्वामी असे होते. त्यांनी आपले प्राथमिक शिक्षण गावी पूर्ण केले, तर पुढील शिक्षण गावी पूर्ण मद्रास ख्रिश्चन कॉलेजमधून पूर्ण केले. डॉक्टर राधाकृष्णन यांची घरची परिस्थिती ही अत्यंत गरिबीची होती. त्यांनी आपणास मिळालेल्या शिष्यवृत्तीमधून शिक्षण पूर्ण केले. त्यांनी शिक्षण पूर्ण केल्यानंतर देशातील अनेक कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून कार्य केले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना भारत सरकारने इसवी सन 54मध्ये सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्नने सन्मानित केले. डॉक्टर राधाकृष्णन यांचे कार्य शब्दात मांडता येणार नाही, इतके उत्तुंग आहे. अशा पद्धतीने आज आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनावर आधारित निबंध लेखन कंप्लीट केलेले आहे. आपल्याला हा निबंध कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching. Please subscribe.